mumbai मध्ये Essel ग्रुपचा महागणपती विराजमान झाला. Essel ग्रुपच्या वरळीतील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये बाप्पा विराजमान झालेत. Essel group आणि झी मीडिया परिवारातील कर्मचारी आणि अधिकारी यावेळेला उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये गणरायाचं आगमन झालं, तर फुलांची उधळण करत विघ्नहर्त्याचं स्वागत करण्यात आलं. यावेळेला Essel group आणि झी मीडियाचे चेअरमन डॉक्टर subhash chandra यांनी महागणपतीची आरती केली. यंदा येथे लाल गणेश मंदिराचा देखावा साकारण्यात आला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी लडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुरुदेव पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, चरण वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाट पाहे सदना. हरे कृष्ण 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 हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
Zee 24 Taas.